हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Meet. मीटचं मराठीत अर्थ भेटणे, एकत्र येणे, मिळणे, एक होणे, च्या सहवासात येणे, हजर राहून स्वागत करणे, पुरणे, सामोरे जाणे किंवा एकमेकाविरुद्ध खेळणे होत आहे. मीटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, When did you first meet your wife? दुसरा वाक्य आहे, It's a pleasure to meet you. तिसरा वाक्य आहे, I want you to meet my parents. चौथा वाक्य आहे, Which river meets the sea near Dwarka? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.